श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, जोपर्यंत तुम्ही सहन करणं सोडणार नाही तोपर्यंत लोक तुम्हाला बोलायचं सोडणार नाही. किंमत कितीही असो, माणूस एकदा विकला गेला की त्याची किंमत कवडीची सुद्धा राहत नाही. होय बाळा, स्वतःच्या पायावरती असणे महत्वाचं आहे आणि स्वतःवरती विश्वास असणं सुद्धा महत्वाचं आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जबरदस्तीचं प्रेम आणि मतलबी मैत्री फार काळ टिकत नाही. विश्वास ठेवा. पुस्तकांमध्ये झुकलेले डोळे जगात नेहमी उंच दिसतात. आधी भीती वाटायची की कोणीतरी साथ सोडून देईल, आता तर वाट बघतोय कोणी तुमची लायकी दाखवा आणि माझ्या आयुष्यातून चालते व्हा. खूप धावल्यानंतर हे समजते की हा एकाकीपणा हे देखील एक ध्येय आहे. एखाद्या भोळ्या भाबड्या व्यक्तीशी अति वाईट तुम्ही वागू नका, कारण सौंदर्य दाखवणारा आरसा जेव्हा तुटतो तेव्हा ते धारदार हत्यार बनत असतं. एक वाकडा माणूसच सगळ्यांना सरळ ठेवू शकतो. घर, झोपडी किंवा महल प्रत्येकाला आपलं प्रियच असतं. त्यामुळे कोणाच्याही परिस्थितीवरून कोणालाही हिनवू नका. आयुष्यात अशा कामाची निवड करा जे करायला तुम्हाला आवडतं. मग बघा, तुम्ही आयुष्यभर एक दिवसही काम करणार नाही. तुम्ही आयुष्य आनंदाने जगाल, कारण तुमच्या आवडीचं काम तुम्ही करत आहात. चांगली कामे करत राहा, लोक तुमचं कौतुक करोत वा न करोत, कारण अर्ध्याहून अधिक जग झोपलेलं असतानाही सूर्य उगवतोच. सिंहाच्या पायात काटा लागला याचा अर्थ असा नाही की आता कुत्री राज्य करतील. बोलण्यापूर्वी विचार करणे आणि विचार करून बोलणे व्यक्तीचं व्यक्तिमत्व बदलून टाकतं. स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्ही आयुष्याचा हा टप्पाही ज्या पद्धतीने पार कराल, ज्या पद्धतीने आतापर्यंतचे सर्व टप्पे पार केले आहेत. अंधाधुंद गर्दीत चालू नका. स्वतःचा मार्ग स्वतः तयार करा आणि लोकांना जिंकून दाखवा. जो माणूस आपला अहंकार सोडत नाही त्याला एक दिवस सगळेजण सोडून जात असतात. कधी कधी लायकी नसलेल्या लोकांवर त्यांच्याच पद्धतीने उपचार करावे लागतात. पूर्वीच्या काळात लोक एकमेकांना हिंमत द्यायचे आणि आजकाल लोक एकमेकांना रक्तदाब वाढवतात. समस्येचं समाधान नंतर करा, त्याआधी समस्या देणाऱ्याला आपल्यापासून दूर करा. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
आयुष्य जसे जसे पुढे सरकत आहे तसे तसे हे जाणवत आहे की कोणी कोणाचे नसते. ज्या दारावर तुमचा आदर नाही ते वारंवार दार ठोठावू नका. लोक सहसा सहजपणे बोलून जातात की गेलेल्या गोष्टी विसरून जा, पण त्या गोष्टींमुळे आपल्यावर काय परिणाम होतो हे विचारायलाच ते विसरतात. जी चूक वारंवार केली जाते ती चूक नसून मर्जी असते. चांगल्या लोकांमध्ये एक खासियत असते की ते आपल्या वाईट काळातही चांगलेच असतात. लोकांनी तुम्हाला ओळखणं बंद करण्यापूर्वी आपली ओळख तुम्ही नक्कीच बनवा. तुम्ही खोटं हळू आवाजात जरी बोललात तरी सगळे येतील, पण जेव्हा तुम्ही सत्य बोलाल तेव्हा ओरडूनही तुमची गोष्ट कोणीच ऐकणार नाही. कधी कधी स्वतःशी बोलण्यासाठी आयुष्यात एकटं राहणंही गरजेचं असतं. प्रशंसा स्वीकारताना विनम्रता असावी आणि चूक स्वीकारताना गर्व असावा. जीवनसाथी असा असावा जो तुमच्यासोबत बसून नात्यातील गैरसमज दूर करू इच्छितो, न की आता हे नातंच संपवूया असं म्हणून मोकळा होतो. आपली प्रत्येक विचारसरणी आपलं भविष्य घडवून आणते आणि बिघडू सुद्धा शकते. निभावणे तर कठीणच आहे, इच्छा तर कोणालाही होते. छोटी विचारसरणी असलेल्या लोकांना देव देखील मोठं करू शकत नाही. नातं कधीही तिसऱ्या व्यक्तीमुळे खराब होत नाही, तर नातं तेव्हा खराब होतं जेव्हा आपलाच व्यक्ती बेईमानी करतो. विचारांवर अंधार रात्रीच्या अंधारापेक्षा हा काळोख देणारा जास्त असतो. त्यामुळे विचार करताना सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. काही लोकांना कधीही माफ करू नका, मग नाती तुटली किंवा कोणी साथ जरी सोडलं तरीही चालेल. आजकाल लोक इतके खाली उतरले आहेत की त्यांना फक्त फायदा कसा उचलायचा हेच माहीत आहे. तुम्ही जितक्या सच्चेपणाने नाते निभवाल, लोक तितकंच जास्त तुमचं मन दुखावेल. तुमच्या भावना, तुमचा वेळ, तुमचा पैसा या तिन्ही गोष्टी अधिक महत्त्वपूर्ण आहेत, म्हणून त्यांची तुम्ही कदर करा आणि तिथेच लोकांना तुम्ही सोडून द्यायला शिका. स्वतःसाठी आयुष्य जगायला जर शिकलात तर आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळणार नाही. लोकांवरती विश्वास ठेवणे बंद करा, स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतःच्या जगाच्या चालीरीतीपासून अशा लोकांना दूर ठेवा. इथे कोणालाही आपल्या चांगल्या वाईट स्थितीचा फरक पडत नाही. लोक जरी नावाने ओळखत असले तरी माणसाचा स्वभावच लक्षात ठेवला जातो. अरे माणूस दुःखात उपयोगी यायला हवा, आनंदात तर सगळेच नाचायला येत असतात.
चुकीच्या लोकांपेक्षा जास्त शिक्षा आजच्या जगात सभ्य लोकांना मिळते. आयुष्यात चुकीचे लोक आल्याचे कधीही दुःख करू नका, कारण चुकीचे लोकही तुम्हाला काहीतरी बरोबर शिकवण देऊन गेलेले असतात. आदर सगळ्यांचा करा, पण इज्जत तेवढीच द्या जेवढी समोरचा तुम्हाला देतो. तू बदलून गेलास याचं दुःख नाही, मी तर फक्त माझ्या विश्वासावर शर्मिंदा आहे. काही वेळा एखाद्या गोष्टीचं महत्त्व तुम्हाला जोपर्यंत समजत नाही, जोपर्यंत ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून जात नाही. त्यासाठी आयुष्यात आलेल्या अनमोल व्यक्तींना, आयुष्यातील ह्या अनमोल वेळेला तुम्ही जपून वापरा आणि पुरेपूर त्याचा आनंद घ्या. दुःख हे मेंदूची निर्मिती आहे, म्हणून तुम्ही जितका विचार कराल तितकं दुःख वाढेल. जेव्हा पैसा येतो तेव्हा इज्जत देखील येते, पण लक्षात ठेवा, ती इज्जत पैशाची असते, तुमची नाही. आधी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, आता भीती वाटते की मीच त्यांना काही ऐकून तर देणार नाही ना. माणसाकडे खूप पैसा आले की तो बहुरूपी बनत असतो. ज्या भीतीने आत्मविश्वासाची हानी होते त्या भीतीचा अंत करणं खूप गरजेचं. जो तुमच्या भावना जाणूनही तुम्हाला त्रास देतो तो माणूस तुमचा आपला कधीच होऊ शकत नाही. ढोंगी आणि खोट्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कितीही उत्तम आहे. हे कलियुग आहे, इथे शपथ घेणारा नाही, खोटं बोलणारा जास्त खरा समजला जातो. जेव्हा एखाद्याचं मन आंधळं होतं तेव्हा त्याचे डोळे कोणत्याही कामाचे नसतात. त्यासाठी लायकीपेक्षा जास्त इज्जत कोणाला देऊ नका, नाहीतर कुत्री चावायला सुद्धा कमी करत नाहीत. आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.